महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना एसटी प्रवासात मिळणारी सवलत बंद होणार असल्याच्या चर्चांना अखेर पूर्णविराम मिळाला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः स्पष्ट केले आहे की ही सवलत बंद केली जाणार नाही. त्यामुळे अनेक महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना दिलासा मिळाला आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एका कार्यक्रमात बोलताना एसटी महामंडळाला होणाऱ्या आर्थिक तोट्याचा उल्लेख करत सवलतींवर पुनर्विचार करण्याची गरज असल्याचं सांगितलं होतं. त्यांनी सांगितलं की महिलांना 50% आणि ज्येष्ठ नागरिकांना दिलेल्या सवलतीमुळे एसटी महामंडळ दररोज तब्बल 3 कोटी रुपयांच्या तोट्यात जात आहे. त्यामुळे भविष्यात नवीन सवलती लागू करणं कठीण होईल. त्यांच्या या विधानानंतर चर्चांना उधाण आलं होतं आणि अनेकांना प्रश्न पडला होता की विद्यमान सवलती बंद होणार का? मात्र या चर्चांवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे. त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. तसेच एसटी प्रवासात महिलांना दिली जाणारी 50% सवलत आणि ज्येष्ठ नागरिकांना मिळणारी सवलतही सुरूच राहील. एकनाथ शिंदे यांच्या स्पष्टीकरणानंतर महिलांमध्ये आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. त्यामुळे सध्या तरी एसटी प्रवासात सवलती कायम राहणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणाचा राजकीय संदर्भ घेतल्यास यामागे वेगळी समीकरणे दिसतात. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकारने निवडणुकीपूर्वी विविध योजनांद्वारे मोठ्या प्रमाणावर सरकारी तिजोरीतून सवलती आणि अनुदाने दिली. त्यातून मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न झाला. एका अर्थाने मतदानालाच पैसे दिले गेले असे म्हणायला हरकत नाही. मात्र निवडणुकीत मोठे यश मिळाल्यानंतर आता या योजनांची काही गरज उरली नसल्याचे स्पष्ट होत आहे. विशेषतः एकनाथ शिंदे हे काही सरकारचे आणि देवेंद्र फडणवीस यांचे सख्य नाहीत. त्यामुळे त्याचा परिणामही या धोरणांवर जाणवतो आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे शिंदे गटाचे असूनही त्यांनी एसटी सवलतींवर पुनर्विचार करण्याची गरज असल्याचे स्पष्ट केले, हे विशेष आहे. यावरूनच स्पष्ट होते की पक्षांतर्गतही मतभेद आहेत आणि भविष्यात या योजनांबाबत कोणती भूमिका घेतली जाते याकडे सर्वांचे लक्ष आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.